पूर्ण बांध आरला आपला. नमस्कार मित्रांनो, मी साहिल यादव स्वागत करतो तुमचं नवीन एका व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, काल रात्री आठ वाजल्यापासून आहे ना खूप पाऊस पडतोय आणि तो आत्ता पण पडतोच आहे. तर बघूया पर्याला किती पूर आला आणि वर मळीत किती पाणी साचलंय. तर हे बघा मित्रांनो, वाळू पण वाहत आली आहे. हे बघा, हे जे पांढरं पांढरं दिसत आहे ते वाळू आहे आपल्या रस्त्यावरती. हे बघा पाणी, म्हणजे आत्ता जरा पाऊस कमी आहे रात्रीपेक्षा, पण पाऊस हा कंटिन्यू आहे, त्यामुळं एकदम पाणी पर्या आपला भरला आहे. तो पर्या पण आपण बघणार आहोत. पण आधी आधी आपण कसे पेरणी केली आहे तर त्या मळीत पूर्ण पाणी येईल आणि आपल्या पूर्ण ते भात आहे ना वाहून जाईल, त्यासाठी मी वरती जातोय आणि पाणी फोडतोय मळीतलं. तर हे बघा, हे रात्रीचे आहेत, हे मोठमोठे दगड हे रात्री वाहत आले आहेत, म्हणजे रात्री खूप मोठा पाऊस पडत होता आणि आता पण पडतोच आहे. आधी पहिला आपण आपल्या शेतात जातोय पांदीवरती आणि तिथं पहिल्यांदा कसं दाढीच्या मळीत पाणी असलं तर आपण पूर्ण फोडणार आहोत पाणी, कारण दाढ आपली वाहून जायची. दाढ म्हणजेच भात, भाताचं बियाणं. तर चला. अरे तर मित्रांनो, रातभर पाऊस होता,
आणणार रातभर वर पण फुटलाय.
काय वर पण तर एकदम हे बघा पूर्ण आरलाय.
पर्यंत.
मित्रांनो हे बघा, खूप मुसळधार पाऊस. पाऊस आहे ना थांबण्याचं नावच घेत नाही. हे बघा खूप पाऊस आहे खूप. तर हे बघा तुंब अशा मळ्या भरलेल्या पाण्याने, यावरूनच मित्रांनो समजा की पाऊस किती पडलाय तो, आणि अजून पडतोयच आहे. तर मित्रांनो आपल्या शेतात आलो आहे आणि हे बघा पाणीच पाणी, अजून आपली उकळ व्हायची आहे. तर काय करूया आता, तिकडं आपल्याला जायचं आहे दाढीच्या मळीत, तिकडं पण पाणी भरपूर आहे, तेच फोडण्यासाठी वर आलेलो आहे. तर खूप पाऊस आहे, हे बघा पाणीच पाणी. तर कुदळ घेऊया, इथं आपला नागर आणि कुदळ आहे. काल आपलं इथं जोत होतं, आज आपण बांधणार नाही आहोत कारण अजून आपली उकळ बाकी आहे, डायरेक्ट आपला चिखल व्हायचा, म्हणून आज काय आपण जोत बांधत नाही. तर पाणी फोडूया आपण. हे बघा दाढ थोडी थोडी उगवली आहे, तर ती म्हणजे त्याचसाठी आपण आधी पाणी कमी करणार आहोत मळीतलं. तर मित्रांनो हे बघा इथं जरा फोडूया.
तर मित्रांनो, व्हिडिओच्या नादात काय मला दिसलेलं नाही. बघतो तर आपला पांदीवरचा हा बांध पण आरलेला आहे. हा बघा, पूर्ण बांध आरला आपला. अरे बापरे. अरे तर मित्रांनो, आपण आता वरती जातोय. त्या रस्त्याच्या बाजूचं गठार देखील पाण्यानं भरलेलं आहे. हे बघा. तर आपण आता वरती जातोय आणि सर्वीकडं पाणीच पाणी आहे. हे बघा, छोटे छोटे धबधबे, धबधबे म्हणजेच मळीतले बांध. तर हे बघा, एकदम भरलेलं भरलेलं. हा हा हा. हे बघा, या साईडला तर पूर्ण भरलेलंच आहे. तर मित्रांनो, एकदम वादळी वाऱ्यासह पाऊस. आणि हे बघा, त्या साईडला तर पूर्ण भरलेलंच आहे. मित्रांनो, हे आहे क्रिकेटचं मैदान, म्हणजेच आम्ही जिथं खेळत होतो ते. तर ते पण पाण्यानं असं तुंब भरलेलं आहे. तर हे बघा, एकच स्टंप उरलाय, दोन व्हाईट लाईन आणि पाणीच पाणी. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण वरच्या वाडीत आलेलो आहेत, आपल्याच वाडीत वरच्या साईडला. तर जातोय आपण खाली, म्हणजेच आपल्या घरी, आणि पर्यावरती जाऊया. तर मित्रांनो, आता जरा पाऊस कमी झालाय आणि आता आहे ना पर्यात जाऊया आणि बघूया केवढं पाणी आहे ते. हा <laughs> आप्पा म्हणता पर्या वाहून गेला सर्व. तर ही बघा वाळू, त्या आप्पाची वाळू आहे, ही घराचं काम चालू आहे, पण ती वाळू आपल्या वाड्यापर्यंत आली आणि थेट पर्याला गाठली. तर आता जाऊया. हे बघा, पाणी तर मोठं दिसतंय.
तर मित्रांनो भरपूर पाणी आलंय, भरपूर. तर मित्रांनो आपण आलो आहेत आणि ही आपली तळी आहे. तळी बघा, म्हणजे इकडचं आपण पाणी पितो ती ही तळी, तर ती पण भरली आहे. हे बघा दोन फक्त पायऱ्या उरल्यात वरच्या, नाही तर पूर्ण पाणी तळीचं पण इकडे येईल. आणि हे बघा पाणी तळीशी येऊन पोहोचलं. पुलावरून बघूया पाणी. हे बघा. तर मित्रांनो खूप पाऊस पडला. हे बघा पूर्ण ते बांध पण साईडचे आरले. हे बघा ही पर्याची खालची साईड आहे आणि साईडला त्यांना फणसलकरांचा आगार आहे, तर त्या आगाराचे पण ते बघा बांध पूर्ण कोसळला आहे. आणि आपला पाट पण भरलेला आहे. हा पाट आहे, हा छोटा दिसतोय तो. तर हे बघा मित्रांनो रात्री वाटतं पाणी आहे ना इथपर्यंत आलेलं वरती. हे बघा दगड पूर्ण साफसफाई झालेली आहे, स्वच्छ दगड झाले. पाणी वाटतं रात्री इकडं आलेलं आहे. हे बघा बाटल्या बिटल्या येऊन थांबलेल्या. तर पाणी आता म्हणजे पाऊस थोडा कमी आहे म्हणून पाणी कमी झालंय. तर एकदम खूप पाऊस अजून पडतोयच आहे. तर मित्रांनो आपल्या विहिरीजवळ आपण आलेलो आहोत आणि त्यांची वाळू बघा आपल्या विहिरीपाशी येऊन थांबली आहे. तर आपली बाव काय भरलेली नाही, काय आहे कासव? तर आपल्या विहिरीत कासव पण आहे. तर मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करा. तर भेटूयात एका अशा नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.